देवापुढे अश्रू का येतात? जाणून घ्या त्यामागील मानसशास्त्र आणि संकेत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आपण सुरुवात करू आता प्रस्तावनापासून. आपण बऱ्याच वेळा देवपूजा करताना डोळ्यात नकळत पाणी येताना अनुभवतो. काही वेळा आपल्याला समजतही नाही की अश्रू का आले. काहींना वाटतं की हे दुर्बलतेचे लक्षण आहे, पण खरं तर मानसशास्त्र आणि अध्यात्म दोन्हीच्या दृष्टिकोनातून ही एक सकारात्मक गोष्ट आहे. चला तर मग पाहूया, देवापुढे अश्रू येणे म्हणजे नक्की काय संकेत असतो. मित्रांनो, देवापुढे रडल्याने काय होते? मानसशास्त्रानुसार मनात साठवलेली भीती, वेदना, चिंता बाहेर पडते. भावना मोकळ्या झाल्याने मानसिक तणाव कमी होतो. अंतर्मन आणि चेतन मन यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मन अधिक लवचिक व निर्मळ बनते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर तुम्हाला भक्तिभावाची तीव्रता वाढते. आत्म्याशी, देवांशी थेट संपर्क प्रस्थापित होतो. अहंकार कमी होऊन नम्रता आणि समर्पणभाव वाढतो. आध्यात्मिक उन्नतीचा पहिला टप्पा गाठला जातो. देवपूजेदरम्यान डोळ्यात पाणी येणे चांगले का? मित्रांनो, हो, हे खूप शुभ मानले जाते. विशेषतः जेव्हा अश्रू स्वतःहून विनाआवश्यक प्रयत्न येतात तेव्हा ते खालील गोष्टी दर्शवतात. तुम्ही देवाशी भावनिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या जोडले गेले आहात. तुमचा अंतर्मन शुद्ध होत आहे. अनाहूत प्रेम, कृतज्ञता व्यक्त होत आहे. नकारात्मक भावना शरीरातून बाहेर पडत आहेत. अश्रूंचे संकेत कोणते असतात हे अनुभवातून लक्षात ठेवाव्यात अशा काही गोष्टी. अश्रूंना थांबवू नका, त्यांना मोकळं होऊ द्या. कोणत्याही प्रकारची लाज किंवा अपराध भावना बाळगू नका. त्या क्षणी जास्त विचार न करता देवाशी गप्पा मारा किंवा मौन साधा. अशा क्षणामध्ये तुमच्या मनातील इच्छा मनोमन देवाला सांगा. यातून निष्कर्ष असा निघतो मित्रांनो, देवापुढे अश्रू येणे ही कमजोरी नाही, तर तुमच्या आत्म्याचा देवाशी जोडलेला पवित्र संवाद आहे. जे अश्रू मनाला, आत्म्याला आणि जीवनाला नवीन ऊर्जा देतात. त्यामुळे एक पुढच्या वेळी जर देवपूजेदरम्यान डोळे भरून आले तर त्या क्षणाचा आनंद घ्या, कारण देव तुमचं अंतरंग पाहत आहे. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.